नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे पोळा. श्रावण वद्य अमावस्येला सण साजरा केला जातो. त्या दिवशी बैलांना स्वच्छ धुवून त्यांच्या अंगाला हिंगूळ लावतात, शिंगे रंगविली जातात, गळ्यात अनेक प्रकारच्या सुंदर माळा घातल्या जातात, पायात घुंगरे बांधली जातात, पाठीवर रंगीबेरंगी झुली घालतात, बाशिंगे बांधतात. अनेक प्रकाराने बैलांना सजवले जाते. पुरणपोळीचा जेवण करून बैलांना खावयास देतात. सुवासिनी बैलांना ओवाळतात. बैलाची गावातून वाजत गाजत मिरवणूक होते, काढण्यात येते. वर्षभर बैलांकडून काम करून घेण्यात येते. त्याच्या श्रमातून शेती फुलत असते. बैलांच्या कष्टाची जाणीव ठेवण्यासाठी हा सण शेतकरी साजरा करतात. हा सण आर्यकालापासून चालत आला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास.